गुड मॉर्निंग मंडळी, TnC My Wayच्या सेकंड vlog ऑफ मनालीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही सकाळी उठलो आणि सुंदर नजारा बाल्कनीतून आम्ही बघितला. आज आम्ही सकाळी उठून नाश्ता करायला लवकरच आलो आणि 9 वाजता व्यवस्थित बुफे नाश्ता करून गेझलिंग हॉटेलमधून आम्ही बसने निघालो. आज आम्ही फिरणार आहोत Solang valley, Sissu, Atal tunnel आणि मनालीचं मार्केट. आता आम्ही आहोत बसमध्ये and let me introduce my whole group to you. ही आहे माझी मामे बहीण वैशू, तिची मुलगी यशवी, तिचा नवरा विजय, तिचा मुलगा अयान, त्याच्या पाठीमागे आहे मौर्य आणि इथे आहे माझ्या मामी भावाचा मुलगा नितांत आणि त्याची बायको मीनल. ही आहे वैशूची सासू, तिचे सासरे आणि सर्वात पुढे बसलेला आहे माझा मामे भाऊ समीर अँड ऑफकोर्स शौर्य, Kishore आणि मी. मनालीवरून सिसूपर्यंतचा प्रवास हा एकूण 1 ते 1.5 तासांचा असू शकतो. मनालीवरून आपण सुरुवात केल्यानंतर मध्ये आपल्याला लागते ती म्हणजे solang valley. Solang valley नंतर पुढे आपण गेल्यावरती आपल्याला लागतो तो Atal tunnel. Atal tunnel 9 kilometre इतका मोठा आहे. Atal tunnel पार केल्यानंतर आपण या चेनाब नदीला क्रॉस करून पोचतो सिसूमध्ये आणि Sissu is our today's last destination. खिडकीतून बाहेर डोकावून आम्ही थंडगार हवेचा आनंद घेत होतो आणि himachal चे रस्ते आम्ही एन्जॉय करत होतो. वाटेत एका ठिकाणी आम्ही zip line करायला थांबलो. बियास नदीच्या वरची ही लॉंगेस्ट zip line आहे आणि काउंटर नंबर 45 आहे. ₹400 पर पर्सन होतं.
रिटर्नची zip line थोडी खालती थांबत होती आणि थोडंसं हाईक करून वर यायला लागत होतं. शौर्य आणि मौर्य यांच्याबरोबर एकटेच गेले होते, त्यामुळे मी आणि Kishore खाली त्यांना घ्यायला गेलो. अयान, शौर्य, मौर्य इतके लहान असून पण त्यांनी या वयात zip line केली याचा आमच्या सगळ्यांनाच कौतुक होतं. शौर्य आणि मौर्याने एक शॉर्ट zip line एका मान्सून कॅम्पमध्ये सुद्धा एका रिव्हरवर केली होती, त्यामुळे ह्या वेळेला ते घाबरले नाहीत.
Thank you भैया. ए, मजा आली सगळ्यांना, मजा आली. सगळे स्वतःचे व्हिडिओ बघण्यामध्ये मग्न आहेत.
इथे आमचा 1 तास गेला असेल. त्यानंतर आम्ही पुढे अटल टनलकडे निघालो. आजूबाजूला बर्फ एक्सपेक्टेड होता, पण अनफॉर्च्युनेटली स्नोफॉल आम्ही असेपर्यंत झाला नाही आणि आम्हाला बर्फ दिसला नाही.
हा आहे Atal tunnel.
Borders Roads Organisation, BRO.
हे आता आम्ही सगळे अटल टनलला उतरलोय.
मी पण गॉगल घालतो. फोटो कोणाची काढ.
हाय. आणि तो पाठीमागे Atal tunnel.
सो अटल टनलला आम्ही खूप सारे रील्स केले आणि फोटोज सुद्धा काढले आणि त्यानंतर प्रवास पुढे सुरू केला. Atal Tunnel हा 9 किलोमीटर इतका मोठा टनल आहे. Atal Tunnel नव्हता त्यावेळेला रोहतांग पासला जाऊन मग खाली सिसूला उतरावं लागायचं आणि थंडीमध्ये हेवी स्नोफॉलमुळे हा रस्ता बंदच व्हायचा आणि सिसूचं कनेक्शनच तुटून जायचं. लोकांना सिसूला जाताच यायचं नाही. पण आता अटल टनलमुळे हेवी स्नोफॉलमध्ये सुद्धा आपल्याला सिसूला लगेच जाता येतं रोहतांग पासला बायपास करून. अटल टनलच्या वरच्या डोंगरावरतीच rohtang pass आहे. आयडियली Atal Tunnel जसा आपण क्रॉस करतो तेव्हा पलीकडे आपल्याला बर्फाची चादर दिसायला लागते, म्हणजे सिसू दिसायला लागतं आणि सिसूमध्ये पूर्ण व्हाईट स्नो दिसतो. पण आम्ही असेपर्यंत काही स्नोफॉल सुरू झाला नव्हता आणि आम्हाला हे बॅरन लँड्सच दिसले.
1:30 वाजलेला आहे आणि आम्ही इथे सिसूमध्ये आलेलो आहोत. सगळं बंजर आहे, फक्त हा स्पॉट सिसूचा ॲक्टिव्हिटी स्पॉट आहे.
इकडे सुद्धा खूप मोठी zip line होती. फार खोल नव्हती पण खूप जास्त लॉंग होती. वैशू आणि नितांतने इकडे zip line केली. त्याच्यानंतर आम्ही इकडे ह्या टेंटमध्ये लंच केला. मॅगी, फ्राईड राईस, मोमोज खाल्लेत. तिकडे एक इंटरेस्टिंग टोमॅटोसारखं फ्रूट विकायला होतं, तर आम्ही एक विकत घेऊन खाल्लं. त्याचं नाव होतं जपानी परमिसॉन. काजूचं जे फ्रूट असतं ना त्याच्यासारखं ते जरा तुरट टेस्टला होतं. आणि बाजूला सिसू लेकमध्ये बोटिंग केली आणि परत इथे टाइम स्पेंड केला फोटोज आणि रील्स करत. सो भले स्नो मिळाला नाही पण आम्ही ॲज अ ग्रुप रील्स करून आणि गप्पा मारून खूप मजा केली.
ही आहे स्पिटी नदी आणि आम्ही स्पिटी नदीच्या इथे पात्रात उतरलेलो आहोत.
गॉगल पण लावला आणि चष्मा पण लावला. गॉगल not.
ही स्पिटी नदी आहे. या नदीच्या पात्रात आम्ही उतरलो आहे. इथे खूप छान फोटो काढले आहेत आम्ही. आणि तिकडे बाहेर आमचा ग्रुप गेलेला आहे. आम्ही काही खाली जात नाही आहोत, असे इथूनच फोटो काढू आम्ही. तो तिकडे वरती बर्फ आहे आणि अशा ह्या उंच उंच शिखरांवरती आपल्याला बर्फ दिसतोय. आणि ही आहे स्पिटी नदी.
स्पीटी नदीचा बघ हा थंडगार.
रिटर्न येताना अटल टनलच्या जस्ट आधी चेनाब नदीमध्ये आम्ही उतरलो. नदीचं पाणी बर्फा इतकं गार होतं की आपण किंचित सुद्धा बोटं घालू शकत नव्हतो. इथे आम्ही फोटोज काढले, रील्स पण केले आणि Atal Tunnel थ्रू परत मनालीला निघालो.
हॅलो, आता 18:18 झाले आहेत. सगळ्यांनी आम्ही कॅप्स घातलेले आहेत. शौर्य मौर्य कुठे आहेत? हा आहे मौर्य. शाहू कुठे गेला? हा आहे शाहू. शाहू बघा आमचा एकदम पॅक्ड आहे. आणि हा माऊ आहे, माऊने काढलंय खालचं.
मग ना तोंडाचं काढू नको.
सो आता आम्ही आहोत Hidimba Temple मध्ये. I show you. हे आहे Hidimba Temple.
एक दिवस ट्रिप आम्ही लेट जॉईन केली होती म्हणून बाकी सगळ्यांचं manali फिरून झालं होतं. आमचं लोकल manali राहिलं होतं, त्यातलं आम्ही फक्त Hidimba Temple करू शकलो आणि manaliमधला Mall Road. सो सिसूवरून आल्यानंतर एका पॉइंटला आम्ही उतरलो आणि रिक्षाने आम्ही हिडिंबाला आलो आणि तिथून मॉल रोडला आलो.
हा आहे Mall Road मनालीचा. हा बघा, This is Mall Road. हा हा आहे मॉल रोडचा मेन चौक.
मॉल रोडला आम्ही काही विकत घेतलं नाही, फक्त रबडी जिलेबी खाल्ली आणि त्यानंतर परत आमच्या हॉटेलवर आलो. ओव्हरऑल असा गेला आमचा मनालीतला दुसरा दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आतापर्यंत बघितला असेल तर लाईक बटन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला भेटायला नक्की या. तोपर्यंत बाय बाय.